नमस्कार मित्रांनो, आपण बघत असाल की हा जो हवा वायरलेस म्हणून जो कंपनी आहे, हा राबळे MIDC मध्ये आहे आणि MIDC मध्ये या कंपनीमध्ये नुकतंच पहाटे पहाटे, आजच्या पहाटे जो आहे एक व्यक्तीचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि तो व्यक्ती जो आहे आणि मिळालेल्या माहिती अनुसार फर्स्ट शिफ्ट म्हणजे पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट अशा तीन शिफ्टमध्ये तो एकटा व्यक्ती काम केल्यामुळं तो त्या ठिकाणी त्याचं जे मृत्यू झालाय. आणि सकाळी तिकडचे जे लोक आहेत त्यांनी बघितलं आणि तो मेलेला तिथं आढळून आलं. अशा पद्धतीनं हा जो कंपनी आहे इथे एवढं दुर्दैवी आहे की याच्यामध्ये कोणाला आत सोडत नाहीये, कोणाला सोडत म्हणजे जे घटना घडली आहे, बातमी याच्यासाठी असतो की कुठल्या तरी एक विषय उचलतात, कारण की इतर जे कंपनीचे लोक असतात त्यांना अलर्ट म्हणून ते असतो. परंतु आम्ही जेव्हा इथे आलो तर ते अनेक लोकांशी त्यांचे जे सिक्युरिटी गार्ड वगैरे ते बोलत होते. आपण व्हिडिओ बघितला असेल, आतमध्ये सोडणार नाहीये, तुम्ही जावा, त्यांना काही घेणं देणंच नाहीये. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हा जो कंपनीमध्ये एक बोंगाळ जो म्हणतात ना, त्या पद्धतीनं इथे सगळं काही चालू आहे. आणि आतमध्ये नक्की काय घडलंय, किती जण यापूर्वी मृत झालेले आहेत, हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह या ठिकाणी उद्भवतोय. अशा पद्धतीनं एक व्यक्तीला तीन तीन शिफ्टमध्ये काम करण्यासाठी हा कंपनी मजबूर करतो आणि तो माणूस आपला जीव गमवतो. आणि आज तो वाशी हॉस्पिटलमध्ये आहे आणि वाशी हॉस्पिटलमध्ये त्यांचं जे डेड बॉडी आहे ते घेण्यासाठी त्यांचे जे कुटुंबीय आहे त्यांचे सुद्धा आपण संपूर्ण हे करणार आहोत. माहिती घेऊन तुम्हाला आम्ही नक्कीच देऊ. पाहत राहा. धन्यवाद.